काय करायलीस?
हा, डाळ करायला आणि काय करायला?
काय करायली? डाळ करायलीस?
हम्म.
बरं, हे अंडे कशाला आणलीस? भाजी करायची का पोळ्या?
आणि आज नाही, आज नवीन काहीतरी बनवायचं आहे आपल्याला, माहिती आहे का?
नव.
मग काय
तुला खायचंय का?
बुर्जी
बुर्जी कसली असते आता?
अंडे फोडून चटणी करायची.
घ्या.
त्याला म्हणतात त्याला म्हणतात बुर्जी.
बुर्जी नाही बनवणार मी.
हा समजलं काय बनवायला.
काय रे
बुर्जी नाही. इकडं घे, किती टाकायला इकडं बघ तेल.
आमलेट का लिमलेट?
नाही अरे.
इकडं तेल किती टाकायला?
काय मला माहिती आहे, त्या दिवशी भाजी केली ती तसली भाजी बनवली गरगट.
गरगट.
नाही नाही नाही, माझ्या ध्यानात आलं काय बनवायला.
अंडे फोडू त्यात टाकी त्यात फोडू त्यात टाकी त्यात एकदाच आणि हलवी त्यात.
वाटी दे मला बारकी.
आय म्हणलं टमाटर नाही
नाही बाबा, तसलं काहीच नाही.
मी
मग काय?
काही नाही.
म्हणलंय टमाटर नाही.
मग
तसलं ते हे बनवायला.
सून तू आहेस का मी आहे सून?
अव काकू म्हणलं टमाटर आहे का, तुम्ही म्हणलात नाही.
मी म्हणले नाही. बाजारामध्ये पिशवी कुणी भरून ठेवले ते? मी भरलं का तो भरलंस?
मी
मी
काय देऊ आता सध्याला तुम्हाला?
तिला वाटी सांगितली डबल इथे आता आता सांगितलं तिच्या ध्यानात राहत नाही आणि ती मला त्या दिवशी सांगायला लागली या.
बापरे.
त्यांनी आकर फुटल्या दिलंच बघ एक अंडा मला.
आई लय मला भूक लागली आहे.
भूक लागली तर भुकावर तोड करून आता.
आई भाकरी आल्यात ना रानात, काय भाकरी होत्या ना,
तू काय बसल्यावर सगळे बसायचे नाहीत भाकरी खायला?
मला लयच भूक लागली.
तू काय बसल्यावर सगळे खाय बसते का मला सांग.
नाही.
अयो.
मला बी दिकी खायला हाय.
आणि भाकरीला एकाला पुरली आणि एकाला नाही पुरली की पुन्हा लई मग सांगेन मी.
मयो.
कुठे ते चटणीचं मी मसाला डबा कुठे?
इकडं बघ.
दिकी.
धर ना, मी मटण आणलं या.
मटण आणलंस?
हम्म.
बघ दे.
थोडंच आणलं शंभर रुपयात, दोघा पुरतंच आणलंय.
म्हणजे वंडी पुरतं, माया पुरतं म्हणजे आता
चटणी बी नाही ह्याच्यामध्ये.
हो.
असं गरगट कर गरगट.
हो, दोघा पुरतीच करू आपण खट खट भाजी.
मग काय वा तिकडे लगेच तिकडे लगे राग बिग आला तर दीड किलो येईल लगेच, मग शामिल व्हावं लागेल आपल्याला तिकडे.
तिकडं होईन ब्याज आहे उग बेकार होईन. हो नका आपल्याला उग कसं आहे.
तुम्हाला बी एक देतो पीस पीस.
हो.
मग आम्हाला
मला दिकी र.
आम्ही अंडे आणले तर आम्हाला
हे काय अंडे खाता तर तुम्ही?
हा
दाजीने इकडं बघ की आता.
जाऊ द्या, आम्ही आता ना रविवारी खातो तुमच्या चिकन सिक्स्टी फाय बनवू.
जरा या
काहीतरी हाय तुझ्यामुळे मी मीठ टाकलेलं आहे मटण.
सिक्स्टी फाय
गवस बाबा.
मला देते पोळी. हा म्हणजे
मग काय मम्मीला चहा पोळाला आणि मला शिव्या दिल्या.
ह्यांचं असलंच असतं बाबा.
मटण गार आहे का नाही?
एकदा हाक मारायला लागली दूध उता गेलं, संगीत हाक मारायला होता, पकड घेतली की नीट डोक्यात.
अच्छा.
हम्म.
ज्याला पुरण त्याला पुरण, ज्याला नाही त्याला नाही बरं का. हे बघ, हे बघ, बघा हे.
काऊन
बघा.
बाबा आता काय नाही, लय कुचळ होते काही नाही नाही म्हणजे मला खायचंय बरं का पण.
कुचळ झालं तर तुला द्यायचंच नाही का नाही रे?
बाबा.
तू बघ की आई.
मंचुरियन करा ना.
मंचुरियन आहे की ग बसा.
मंचुरन पिंचुरन काय नाही, मनाचं चुरण आहे, मनाचं.
ए मग फोन वाजतो. हॅलो
बाबा.
हॅलो
वर उभा राहिला ठसका लागला.
आता एका साईडलाच करट होणार आहे बघ दीदी.
हॅलो,
ह्याच्यात मीठ टाकलं का नाही एका साईडलाच करट होते.
बोल.
दुसऱ्या साईड दुसऱ्या
उभा राहिले की ठसका लागायलाय.
खाली बस ना मग, उभा कशाला राहते?
ते दिसाय पाहिजे ना काय करायलीस तर नेमकं. वाटोळ कमी करायला सांडायचं ते.
वाटोळ करायली का चांगलं करायली?
हम्म
नाही तसं चांगलं करायले, वाटोळ नाही करायली.
लागन.
वेगळं काहीतरी खाऊन खा करून खावं का म्हणलं.
हम्म हम्म बघितलं होतंस का काय?
पण ह्याचं नाव काय मला माहित नाही.
पण उगा पुन्हा खराब व्हायचा.
खराब नाही होत.
आता बघ बाहेर निघला.
बाबा अ बाबा मोडलं काय माय. हा
बापासाठी बनवले मी खास खायला.
हा
ती मोठी प्लेट आहे आपली इकडे.
आणि आम्हाला नाही
एक दोन तीन पाच सहा सात,
दोन दोन आहेत का?
दोन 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 सगळ्याला दोन दोन.
हा
मला मी जास्त बनवणार, मला एक जास्त,
तीन
बाबा
मला तीन अंड्याचं. पण ते होत का नाही काय माहिती त्याच्यामध्ये.
काय
म्हणते ह्याच्यामध्ये किती निघत काय माहिती. एक दोन तीन चार.
बाबा
आणि त्यात उरलेलं हे उरलेलं बार
हो येत आहेत. पाच झाले तरी बी सहा दोघा जणांना नाही.
त्या बाबा म्हणते काय करायची म्हणे वेगळं.
हो ना.
ईडी आहे बाई, काय बी करते माहिती दे.
हो
ईडी म्हणते काय बी करते.
गपचिप ते शिजवून भाजी केली असती चांगलं नसतं का?
शिजवून भाजी खाऊ दे ना जोड थोडं जीवाला नवं नवं काहीतरी. हाव
हो ना, शिकलेलं बरं ना बाबा. नवं नवं
काहीतरी शॉर्टकट मध्ये शिकलेलं.
भूक लागली म्हणून तर हा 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 धरा का. पण ते तेल जरा जास्त आहे ना.
तर काही अंडे कोणी खाल्ली नसते का नाही
हं?
काय करायला ताड काढेल का ती?
ते
पकड ठेव तिकडे ती काय ती कातर तुला ठेव.
काय तर बाबा पिशवी अशी करायची
अगं बाबो अगं बाबो भाकरीसोबत खायचं का असंच खायचं का?
थोडी दिसतात.
आता माय आता काय माहिती कसं खायचंय, पण खायचं आहे ते.
तू कुठं बघितलं सांग एकदा मला.
अरे मग ते आता तयारच करायला पाहिजे होत.
नाही तव्यावर नाही.
अरे बरोबर झाला असता की
हा
गोल निघला असता बरोबर.
हो बारीक बारीक काढ ना, म्हणजे शिजतंय बी, म्हणजे ते ते पण शिजतंय आणि अं, ते काय ते अंड्याचं मिश्रण बी शिक शिजतंय. मग इथं बसता बी ना माय.
चांगलं बनवलेलं आहे, आता काय करायला पळालं.
आणि य पोळाला.
तेल कमी पडलं काय?
वाटायलय.
दिसतंय का बसलं?
हा.
त्याला काय तेल कमी पडलं असेल का?
काय माहिती बाबा. थांबा एकदा, न- मला लय खोकला लागलाय. झालं का नाही? कर पटपट बघ हे काय केले.
काय केलं?
काय बी करतीस ना तू उग.
तुला आवडलं तर काय, नाही आवडलं तर बघ रे कसं केलंय मी फिरतम. हा बघ,
ते असलं केले आणि कसलं
ह्याला ठसका लागला.
हे बघ फिरतम फिरतम.
केले. काय बी कसं करतीस किंवा तू एक उग खराबा.
काय तर पण कुणी खाऊ नका.
नाही. बर, तू फक्त तू खा म्हणा. अरे
त्याला ठसका लागला म्हणून केलं तरी.
आणि चांगलं झालं राव पण.
चांगलं.
झालं.
ए, मला बघू द्या ना राव एक घास.
आपली आपली खायची, आपली आपली खायची.
अच्छा, आपल्या आपली बर.
बघ हा बघ.
एक घास दाखवायलास मला तू.
एक घास बी खायचं ना, आपली आपली खायची.
काय वागायलास आई, पहिल्यापासून दाखव रे कसं काय काय करायचं.
हे बघ, हे काय पहिल्यापासून हाडागी माग
आठ टन आलं.
सगळं.
आठ टन एक क्विंटल.
पहिलं असं करायचं, असं टाकायचं, कळलं का?
आगा बाबा.
आई, आठ टन एक क्विंटल आलं.
बरं, हे पुन्हा असं करायचं,
लय भारी झालं.
पुन्हा असं करायचं,
लय बरं झालं.
अरे अरे अरे, ते काय लावलं?
अरे लय पोळाल बघ त्याला.
हे पुन्हा असं हलवायचं,
टोकन बाहेर चाळीस टक्के कुठून आली?
पुन्हा हे असं करायचं, पुन्हा असं एकदा.
बाबा बघ कशी मोडत आहे. तू मोडायला लागली.
मोडायला आता काय करावं त्याला?
चल मग इकडे.
दिष्ट लागली तुझी दिष्ट.
मै
हम्म
डिस्टर्ब डिस्टर्ब.
डिस्टर्ब बघ घ्या. काप लवकर ते.
पैसा पडला राजा नाही तर.
हे काप नाही
शांत
काय करायला तू आता?
उगाच ठसका वाढवलास बघ तू, बाकी काहीच नाही.
ए, फोन आलाय.
पुरा आवाज बंद पटकन. हा
मोबाईल दे रे.
देऊ का?
थांब ना यार राजा.
अरे मोबाईल दे.
गेली.
खरं कोण आहे रे?
बघ, ठेवायची ना का मोबाईलची?
कोण आहे बघ इकडं का आणखी इकडं बघ दे,
हा हा काप बाबा.
टॅबल कुठे?
उचलून बोलतोच.
हॅलो, हा.
असं कापायचं.
बोल ना.
हे असं कापायचं, असं थोडं थोडं असं थोडं थोडं डिलं करायचं, असं
बाबा.
बाहेर आलो जरा.
असं असं डिलं करायचं,
हो, चार्जिंग लावायला आलो इथं मोबाईल.
असं करायचं.
बाबा पोळ ना.
नाही पोळ्यात
भरली की दोन
टाकायचं.
कुणी गाड्या
असं घ्यायचं, असं टाकायचं.
वाटेल ना.
हा हो हो
ना तो
गरम झाला नाही तवा पण.
नाही झालं.
पण असं मीठ टाकायचं वरून मला.
हा काय आलं कसं करायचं.
पूर्ण
चटणी घ्यायची असं टाकायचं.
तिन्ही गाड्या काही तिथं.
तिन्ही गाड्याचं टोटल
ते घट होईना ग, तशी पातळ पातळ होईना.
शेवटची गाडी होती ती
स्वतःची गाडी मी इकडे शेवट.
त्याला काय झालं ग, खाता खाता टाकून गेला तो.
गेला ते गेला असेल ना तिकडे उगाच चव बघायला होता वाटतं.
ही एक हे सोळा टन हे एका फडातलं आहे, ही दुसऱ्या फडात आणि नवीन फड सोडलाय त्याचं पाच.
चव बघायला होता काय?
कोणती गाडी?
मला टचका लागतो.
ते सरग्याला आहे का तिथं?
किती मोडी ती या
ती झाली बघ राईट आता.
पोचलं तिथं.
ती राईट झाली.
बघ कधी राईट झाली आता, ही नाही मोडत.
टॅवेल द्या,
अरे टॅवेल खायचं सोडून काऊन गेला?
टॅवेल द्या ना मला.
काय
काय वाघ
टेबल वाले कमून टेबल खाल्लं नाही.
टेवेल टेवेल कुठे पण टॅवेल टेवेल
आता काय करा, ती तिच्या मागे टेबल ती
ही तर ठेवेल आहे म्हणते कौरक झालं तरी.
टॅवेल दे ना.
त्याला घ्यायला लावून येऊन
अरे घेत नाही ना कुठं आहे?
बघा काय त्याच्यामध्ये ते पडलं.
बघा.
गजरा काय?
हम्म केसामध्ये गजरा होता ना त्या दिवशी.
अरे गजराला तर केस कमीच आहे तुला.
हम्म. मग केसामध्ये गजरा आहे ना त्या.
कोण आहे
ते मार्केट काय पाहिजे कसला दोस्त तोडायला.
दिदे? लगेच भाकरी लागायची. मग रात्री खाल्ली शिकली भाकर खाय, शिकली भाकर खाय. पाच सात सात आठ भाकरी टाकायच्या पुन्हा बांध पट्टी केली. आता भात हे झाले. किती वाजले आता?
कोण ब- मी बांधणार नाही सांगते मी.
किती वाजले आता
हा
<coughs> भाकरीचं? तुला कोणी बांधायचं सांगत नाही.
हा हा
आमचं आम्ही बांधून गुंडाळून ठेवू त्याला. म्हणजे आता झालं की भारी आहे. मगापासून झालं म्हणलं होतं का नाही, होतं का नाही.
मग ती माझी.
हे
हा
शिकू देऊ का अजून का? बस बस.
बस करपू नको फक्त.
तुला म्हणजे शिकू दिली नाही
नाही करपू नको फक्त एवढंच.
तर करपली नाही म्हणून तर म्हणायचं मला.
आठ वाजून दहा मिनिटं झाली.
हे एक पाणी का दर दर
बरं हो की त्याच्यात ठेवायच्या तर म्हणत ती नाही, त्याच्यात नाही, इथं ठेवणार आहे.
याच्यात ठेव की बाबा.
नाही ही मोडली ग, ती बी मोडली, ही बी मोडली म्हणून तुला ते ठेवलंय तिकडं. ओळखू यायची नाही मग. फोटो काढावं लागेल ना का नाही काढायचा फोटो?
हम्म
बघा हे तयारच नाही.
म्हणजे त्या अंड्याच्या पोळीत टाकते काय ते?
हो.
गेलीच करायला म्हण ना.
हा काय करायची?
गिल्लीच करायली मी. गिल्लीच.
अवघड बाबा ते आता.
काहीतरी खायचं संगीत नवीन नवीन बनवून. तुला आवडेल का नाही खायला?
आवडत नाही.
आवडत आहे? वेगळं वेगळं काहीतरी खाल्लं म्हणजे मग जरा भारी वाटतं जीवाला बी आपल्या, काम करायला बी. आहे का नाही? जीव बी मला पाहिजे नवीन.
बघतो
मी काय खाल्लंय गड्या? अरे ते चार्जर खराब झाले ते.
माझ्यावाला
नाही ते काय असते ते बोर्ड, बोर्डच खराब झाला.
बोर्ड खराब झाला बाबा. एक एक खराब झाला.
तुझा बाबा चार्जर
हा एक नाही सगळंच.
आहे बाबा, एकच खराब झाला.
त्याला हलवलं की टुंग वाजत आहे, हलवलं की टुंग वाजते, चालू होत आहे.
तुझा तर चालू आहे ना.
मोबाईल चार्जिंग लावा.
बघ बघ हे काय झालं बघ, मोडली ही बी डबल.
मोडली बाबा, म्हणजे माझ्यावली चांगली झाली.
हा आता काढ बरं फुटू तो एक.
काढते ना बाबा.
हे बघ असं धरतो ना. बंद केलंस का? चालूच आहे.
चालू आहे बाबा. वन टू
मी असं धर दे उभा बी काढ ना थोडं स्टॉप करून.
बाबा.
पॅक काम आहे बरं.
<coughs> मला काय म्हणलं तुम्ही चहा प्यायचं तुम्हाला? घरी आलं चहा, रानात गेलं चहा, घरी आलं चहा, रानात गेलं चहा.
तू तर आणलेस पाव.
<coughs> ते रानात खायसाठी आणले तुम्हाला. हिथं पाव दिसले की लगेच चहा, रानात गेलं की लगेच चहाला लगेच पाव विचारतात.
थांब रे सर.
मयो.
मामा तू बस.
सगळं वाळून गेलं ना तोंड दिसायला का तुम्हाला तुमचं त्या चहा चहामध्ये?
अरे अरे येड, तो पावन ते घेऊन आली म्हणलं आता बायको लय हुशार झाली कडे, चहा पाजून पाव खावा आपलं.
हो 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 चहा पाजून पाव खावा. बोला बी येत नाही काय नाही, बळच बोलत तिथं. ते काय बघायला लागला बघा राग राग माझ्याकडं.
ते चहा केला नाही म्हणून चहा केला नाही म्हणून जीभ अडकायला लागली, त्याच्यामुळे म्हणाली.
बापाला बोललं की लगेच राग येतोय त्याला. अहो चहा पिऊ पिऊ तुमचं तोंड बघा ना कसं झालं. मला डॉक्टर लोक म्हणतात की चहा पिऊ नका तुमचं वजन कमी करण्यासाठी. तुम्ही चहा पिऊ पिऊ वाळून गेलात.
अरे मला चहा प्यायलो मी लय जाड होईन ना.
अहो रोज असल्या भुगण्याने पितात ना.
हो भोगून येणं पितो ते त्या <coughs> रोज बा <coughs> जरा चहा जरा पांचट आला त्याच्यामुळे तलब जाईना रे.
ते तर संगीत बाप चहा पित नाही का?
हो पाटातला.
हा तलब जाईना.
बघा हे कसं केलंय
तव्यावर करते तर तू काय केलंस त्या कढईत?
हे. हे हो नाही म्हणून
काय होणार फुटू नाही म्हणून तव्यावर भारी येत असत.
फुटू नाही म्हणून. अव फुटू नाही म्हणून केलंय. खायचं का तुम्हाला? जास्त शानपणा सांगू
आता काय तोंडाला काय मुंगसं घालून बसू होय मी तू? आव मुंगसं घालून बसू त्याच्यात काय ते हे गो गोबू टाकायली काय तू?
हा
आहे तुला कोणी शिकवलं हे?
तुम्हाला खायचंय का? आमच्या मालकाने.
मी केव्हा गेलो कुठे शिकायला ते तुला शिकवलं ते? हा
तुम्हाला खायचं का?
बारीक करून तरी टाक ना
तुम्हाला खायचं का?
त्याच्या आईचं सोबत. आणि कोणातरी बघितलं काय की हिनं संग्राम काय संगीत कोणाचं तरी बघितलं खाऊन बघ का मग एक घास
येतं कसलं येतं ते वेगळं होतं पैसा. पुन्हा हिस्सा कमी होईल सांगितलं नाही म्हणता. त्या प्रीतमचं खाल्लंय त्याच्यामध्ये तुम्ही बी खायचे प्रीतम.
वाहू दे ना झाला तर.
बघा तुमच्या नादात अंडे फोडायची विसरली म्हणून
हा
हम्म.
मीठ कमी टाकलं.
नुसतं मीठ टाकलं
अगं मला
चांगलं नाही.
मीठ लय आहे एका साईडला.
मग ते एका साईड जायचे खाऊ नका
पप्पा
हे काय करू
दूध चहा करायला लावा तिला.
आताच काय ऐकलं लई मीठ आहे.
मी ऐकलं पण <coughs> करायला लावा की.
नाही म्हणलं होतं. असं एका जागेवर टाकून असं हलवलं का नाही ते तसं होतं ते.
मग तुला कोण म्हणलं हाली मग तसं टाक ना.
नाही असं वरून टाकलं ना पुन्हा हे असं वरून टाकलं का नाही ते बरोबर.
लय मीठ आहे.
ते जसं घास लागतोय तसं ते हे करू नका, खाऊ नका, ते बाजूला राहू द्या. आणि असं खायचं ते एक खा, ते खरं आहे ते मला राहू द्या.
मीठ पोळीव टाक पोळीव टाक. काय खायची खरं एका जागेत मीठ येऊन बसलंय.
म्हणजे एका जागेची थोडीच पोळी आहे, दुसरी आहे ना. आता जेवायला भाकरी व्हायच्या आणि हे रानातल्या भाकरी आहेत का?
आहेत ना आण रे भाकर.
बघा बरं काढा बरं.
अरे फक्त पाचच मिनिटं थांबा, पंधरा भाकरी एक सगळं टाकते.
एक सगळं पंधरा भाकरी टाकतीस
हो
मला एक भाकर खाऊ दे फक्त रानातली.
दोन्ही ह्याच्यावर
त्या भाकर रात्रपासून कमी पावसाळ्याने करायची तसं.
नाही
आज लय भूक लागली मला. मी कुठं काय
कुठे भाकरी?
सुरू करू दे म्हणलं.
कुठे भाकरीची पिशवी कुठे?
काय माहिती मला.
आधी ती भाकरीची पिशवी दे बरं बाहेर.
ए पोरा बगर भाकरी तुझी कुठं? बलमा ए बलमा हाव जाऊ द्या माझा हिस्सा खाऊन टाकतो मी आता.
देईन ती.
चला प्यायचा
आता भाकर थोडी दे ना थोडी. आताच म्हणली चहा करायचा नाही.
का म्हणून तसं करती?
सुनबाई धरा हे तुमचं खायचं आणलेलं.
अरे बा
कशाला बी लहान लेकरांना हात असंच करायला का मग काय भावचाळा घेऊ चाल काय?
ए मग काय मोठ्या लेकरांना करायचं का मग? खाऊ दे की, खायला चाललंस की.
माझं मला असलं की
तुम्ही यायच्या आधी गाडी खाली करून यायच्या आधी आणलं होतं तिघीला आम्ही.
काय
हे खायचं का तुला? धर मग
हा
अरे भाई आपल्याकडे पैसे पण आहेत फिर <coughs> संगीत माय का
ज्याचा हिस्सा त्याने खावा, कुणी कुणाचं खावा नाही. धर तुमचा हिस्सा होता तो.
नाही खा बाई, खा. तू तुझा हिस्सा, तुझा हिस्सा तू खा.
माय का वीस रुपये आहेत.
नका नका
नाही आम्ही आणतोच नव, आम्हाला नाही पाहिजे.
आता दिलं की खावा चटकुनी.
आज जा.
नाही आम्हाला नाही पाहिजे पप्पा, घेऊ नका बरं का.
तुझा हिस्सा आणि माझा हिस्सा.
बरं मला भात दे ना त्या पोळी इकडे.
पप्पा मी नवं आणायले होते, तुम्ही घेतलं ते.
हा
हे कुठे
जाऊ दे आता काय करा.
नवे आणले असते तसला डबा आणला असता उचलून, हिला दिला बी नसता.
याच्यात बघा काय केलंय. गिलीच केलंय आज सगळं खायला. थोडा ये चहा टाकतो वरी.
आताच नाही म्हणजे
शिकले.
गेली शिकली ना ती पण
गिलीच म्हणजे काय असतं मला त्याचा आधी सांगा राव.
पबजी मधला गेलीस ना.
होय लय मार खाता ना मग.
नाही नाही.
तिकडं कशी घालती?
मी तुम्हाला बंद करायचं, तुम्हीच मला शिकवायला लागला.
काय ह्या बघून येत होतो का?
त्याच बघण्यात आता मालक.
तर गॅस उडायला लागलाय मम्मी.
बाय बाय बाय. हे चटणीच आहे काही
पप्पा पप्पा भरून आणते आणि पप्पा तू काय चाललंय का ना?
एवढ्या एवढ्या दुधात
ते ह्या बापाचं चाललंय, मग हे काय चाललंय का
तेच ना
एवढं भगोना भरून दूध देईन आता म्हैस आपल्याला.
एवढं हे का हे
एवढं याच्यावर जास्त
हे हे
म्हणलं हे वर का लवकर खरंच गॅस जळायला.
मीच काढणार आहे ते दो.
हा.
होय, मी तिकडे जाणार.
आता चहा प्यायचा आणि पुन्हा अंड्याची ही खायची, ही पोळ्या खायच्या त्याच्यासोबत.
पाण्यातली तोडून द्यायला पाण्यातली नाही.
मला कळते पाणवलेली.
म्हणजे स्टॉप करून थोडं हे.
हा, मग बस ना.
हा, झाला आपण.